त्याला दोन वर्ष झाली ना. चला.
नमस्कार मंडळी, राम राम सर्वांना. तर मंडळी, आपण आता बघणार आहोत एक अत्यंत आयुर्वेदिक अशी रानभाजी. ही जी दिसते आहे ही आहे रानभाजी मकोय, त्याचप्रमाणे कांगोणी किंवा कडकांगण अशा नावाने ओळखली जाणारी अशी रानभाजी आहे. तर ज्या व्यक्तीला कावीळ झाली असेल त्या व्यक्तींनी ही रानभाजी खायची आहे किंवा याला जी फळं येतात ही फळं खायची आहेत किंवा याचं खोड असतं, हे खोड आणि मुळं उगाळून जर पिलं तर तात्काळ दोन ते तीन दिवसात कावीळ बरी होते. त्याचप्रमाणे लहान बाळांना जर भूक लागत नसेल तर याची फळं खायला द्यायची आहेत. हे फळं खाल्ल्यामुळे लहान बाळांची भूक वाढत असते. त्याचप्रमाणे आपण देखील हे फळं खाल्ले तर आपली देखील भूक वाढत असते. त्याचप्रमाणे कान दुखत असेल, डहाड दुखत असेल, हातपाय दुखत असतील, ताप असेल, अशा परिस्थितीमध्ये ही रानभाजी खाल्ली जाते. त्याचप्रमाणे याची पानांचा रस जर कानामध्ये टाकला तर कानदुखी बरी होते. त्याचप्रमाणे कपाळाला लावलं तर ताप उतरतो आणि दहाड दुखत असेल तर दाढीवर जर हा पाला ठेवला तर त्याच्यातले जंतू मरतात आणि दाढदुखी देखील थांबते. अशी अत्यंत चमत्कारिक आयुर्वेदिक आणि खूपच चविष्ट अशी रानभाजी आता आपल्याला बघायची आहे. तर सर्वात आधी आपण या रानभाजीची ओळख बघूया. हे बघा, असं दिसायला असतं झाड. हे बघा, याला म्हणतात कांगोणी. हे बघा, कडकांगण, कांगोणी, याला अशा मिरच्यासारखीच पानं दिसतात, परंतु ही वेगळी रानभाजी आहे. याची जी फळं आहेत ती कच्ची फळं आहेत. हे बघा, अशी खळं, त्यानंतर अशी खोड असतं बघा, हे खोड असं खोड दिसायला असतं आणि याला असे फळं असतात. तर अशी पानं दिसतात समोरून. पाठीमागून जर पानं बघितले तर याप्रमाणे दिसतात आणि फुल हे याप्रमाणे दिसतं बघा, पांढऱ्या रंगाचं असं. तर अशी याची अचूक ओळख आपल्याला सांगता येईल. वाव, हे बघा, तर अशी याची फळं असतात लालसर, ही लहान बाळांना आपण देखील खाऊ शकतो. अशी याची ओळख सांगता येईल आपल्याला. आणखी याचे दोन प्रकार असतात. तर पहिला प्रकार जो आहे तो असं लालसर फळवाला असतो. हे बघा, हे बघा असे. आणि दुसरा प्रकार आहे त्याची फळं जे आहेत ते काळे फळं असतात. तर याप्रमाणे आपण हे फळं खाऊ शकतो. हे बघा, असे दोन्ही आपण भाजी म्हणून खातो किंवा दोन्हीचे फळं खाल्ले जातात. दोघांचे फळं गुणकारी आहेत. हे बघा, तर याची जी फळं आहेत असे चावून खाल्ले तर खूप भारी लागतात, एकदम गोड. असे दोन प्रकार आहेत, काळा देखील असंच लागतो आणि असा थोडा लालसर कलरमधला सुद्धा सेम असंच लागतं, खूपच भारी लागतं. हे बघा कवळी भाजी खूपच भारी दिसते, अशी एकच नंबर दिसायला असते.
आता पुढल्या आठवड्यात पेपर चालू होते.
हे बघा बघा किती सुंदर अशी भाजी फुटलेली आहे. आता आपण तोडतो आहे भाजी. हे बघा एकच नंबर आहे. हे बघा, तर अशा एकदम कवळ्या कवळ्या डिऱ्या, कवळे कवळे पानं तोडले तरी चालतात. हे बघा असे अशी असली तर एकच नंबर, पण निबर असली तरी चालू शकते. अशा डिऱ्या तोडायच्या आहेत बघा. त्यानंतर अशी पानं आहेत कवळी, ही कवळी पानं पण चालतात. तर इथं एकदम कवळी कवळी आहे, एकच नंबर. हे बघा अशी कवळी असली तर एकदम भारी.
काय यो नाही तर काही कोण देख
तर खूपच भारी भाजी मिळालेली आहे. आपण आता पटापट भाजी तोडून घेतो आहे. तर सध्या ही भाजी अगदी तणनाशकाच्या कचाट्यात सापडलेली आहे. जिथे जिथे तणनाशक मारलं जातं तिथेही दिसत नाही आणि जिथे तणनाशक नसतं अशा ठिकाणी आपल्याला शेतामध्ये उतरलेली दिसते. तसं बघायला गेलं तर ही रानभाजी बारमाही आहे, म्हणजे जिथे बागायत शेती असेल तिथे आपल्याला वर्षभर खायला मिळत असते आणि जिथं बागायत शेती नाही तिथे आपल्याला पावसाळ्यातच बघायला मिळते. तर बघा आपण अशी आवश्यकतेनुसार खूपच भारी भाजी आणलेली आहे. आता आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर बारीक करून घ्यायची आहे आणि मग वघरायची आहे. तर अशी आपण भाजी धुवून आणलेली आहे. आता अशी बारीक तुकड्यामध्ये कापून घ्यायची आहे. तर बघा अशी आपली भाजी कापून झालेली आहे. आता आपल्याला भाजी शिजवायची आहे. त्याच्यासाठी साहित्य तशा आवडीनुसार तिखट, एक चमच जिरा घेतलेला आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आता आपल्याला बारीक कुटून घ्यायचे आहेत आणि असा एक मोठा चिरलेला कांदा. त्यानंतर भाजीच्या प्रमाणानुसार गोड तेल दीड पळी घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर सर्वात आधी कांदा, त्यानंतर थोड्या सगट कांद्या टाकलेल्या आहेत आपण. कांदा थोडा परतून झाल्यानंतर जिरा टाकलेला आहे आपण.
तर असं आपण लसूण आणि तिखट एकत्रित कुटून लसणाचं तिखट बनवून घेतलेलं आहे. तर कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर असं तिखट टाकलेलं आहे आपण.
मेराला चालत होता का? मेराला तर
तर असं मस्त कांद्याला आणि तिखटला वास सुटलेला आहे. तिखट आणि कांदा परतून झालेला आहे. आता आपल्याला भाजी टाकायची आहे. तर अशी भाजी टाकलेली आहे आपण. खूप छान असा कलर दिसतो आहे. आपण याच्यात हळद टाकणार नाही आहे, हळदमुळे हिरवा रंग नाहीसा होतो. त्यानंतर असं चवीनुसार मीठ आपल्याला टाकायचं आहे. चवीनुसार मीठ आपल्याला असं वरून पसरवून टाकायचं आहे. तर अशी मिक्स करून आपल्याला अशीच थोड्या वेळ शिजू द्यायची आहे. त्यानंतर झाकायचे आहे. अशी मंद आचेवर भाजी शिजवायची आहे. त्यानंतर आपल्याला अशी थोडं झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायची आहे.
फुलं या मंदिरात
तर अशी दोन ते तीन मिनिटानंतर आपली भाजी, तर बघा खूपच भारी वास सुटलेला आहे आणि अशी भाजी आपली खायला तयार झालेली आहे.
कुठं टाकी द्या थोडी.
तर अशी गरमागरम भाजी आपली खायला रेडी आहे. हे बघा मस्त वास सुटलेला आहे. तर बघा अशी आपली कांगोणीची भाजी आणि बाजरीची भाकर खायला तयार आहे. तर मित्रांनो खूपच टेस्टी, अगदी आपल्या मेथीच्या भाजीसारखी भाजी लागते, सेम मेथीच्या भाजीसारखी. तर अशा आमच्या या रानभाजीसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रानभाज्या खा हेल्दी, मस्त, स्वस्त आणि आनंदित राहा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा आमची Gavakadchi Chav.